मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूरशुभांना, घडविले त्यांनी शूरशुभांना. साक्षात होते ते आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रचना राजेश काळे, वर्ग सहावा. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची या यांचा ज यांची जयंती आहे. यानिमित्त मी तुम यानिमित्त मी आपल्याला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे आणि आणि प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणारे राजमाता जिजाऊ ह्या होत्या. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. राजमाता जिजाऊ या यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई हे होते. धन्यवाद.